आज बनवले मस्त अशी ओल्या कोवळ्या हुलग्याची आमटी. आता ही आमटी खायला तर एक नंबरच लागते हो, पण बनवताना एकदम सोपी आहे, त्यात काही जास्त मसाले पण लागत नाहीत, त्यामुळे ही आमटी पण छान लागते. त्यासाठी हुलग्याच्या शेंगा घेतल्या, त्या चांगल्या सोलून त्यातने हुलगं बाहेर काढलं. मग गॅसवर कढई ठेवली, त्यात तेल टाकलं आणि भरपूर असा लसूण घातला. आता लसूण जरा परतून झाला की जिरेपूड घातली, धनेपूड घातली, हळद घातली आणि आपली घरगुती चटणी घातली. हे सगळं चांगलं परतून घेतलं, जरा कढीपत्ता पण घातला आणि आपण जो हुलगा सोलून घेतलेला तो पण सगळा घातला आणि हे जरा चांगलं परतून घेतलं की मग त्यात पाणी घातलं. ह्याला चांगली उकळी आली आणि हे शिजत आलं की नाही मग ते हुलगे जरा बोटचेपे करून घ्यायचे. जरासं चेंगरून घेतलं की नाही म्हणजे ह्या आमटीला दाटसरपणा येतो. ही आमटी जरा शिजली की मग नंतर त्यात कोथिंबीर घालायची, मीठ घालायची, आणखीन एक पाच मिनटं तसंच ठेवून द्यायचं. आता ही झाली बघा आपली हुलग्याची आमटी. आता ही कोवळ्या हुलग्याची आमटी आहे. ह्या शेंगा पण आपल्या गावाकडच्याच होत्या, घरच्या असल्यामुळे ह्याची चव तर एक नंबरच होती बघा. नक्की करून बघा तुम्ही पण.